नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Binance हे क्रिप्टोच्या जगातलं खूप मोठं नाव, क्रिप्टो ट्रेडिंगच्या क्षेत्रातलं एक खूप मोठं नेटवर्क. Binance डॉट कॉम ही क्रिप्टोला वाहिलेली वेबसाईट. या वेबसाईटवर तुम्हाला क्रिप्टोशी संबंधित अनेक बातम्या वाचायला मिळतातच, परंतु अर्थकारणाच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या धाटणीच्या बातम्या या वेबसाईटवर प्रसिद्ध होत असतात. अत्यंत सुरक्षित आणि अत्यंत महत्त्वाची अशी ही अर्थजगतातली एक वेबसाईट आहे. दोन दिवसापूर्वी या वेबसाईटवर एक महत्त्वाची बातमी झळकली. कॅनडाच्या एका वित्त संस्थेने न्यूयॉर्कच्या कॉमेक्समधून आपला सुवर्णसाठा उचलून आता शांघाय बुलियन एक्सचेंजमध्ये हलवण्याची तयारी सुरू केलेली आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे आणि ही बातमी स्पष्ट करून जाते की अमेरिकेचा जो उंट कर्जाच्या बोजाखाली प्रचंड दबलेला आहे, या उंटाच्या पाठीवर अखेरची काडी टाकण्याची तयारी आता अमेरिकेचे मित्र देशच करायला लागलेले आहेत. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या पायाखालची वाळू आता सरकू लागलेली आहे आणि ज्या ज्या देशांना ट्रम्प यांनी दुखावलं असे सगळे देश एकत्र येऊन अमेरिकेचा वचपा काढण्याच्या मानसिकतेत आहेत. तुम्ही जगभरातील मीडियाकडे एक नजर टाका, तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, विशेष करून बड्या देशांच्या बाबत. या बड्या देशातला जो मीडिया आहे तो बड्या उद्योगपतींच्या नियंत्रणाखाली आहे, या उद्योगपतींच्या मालकीचा आहे. त्यामुळे वाचकांपर्यंत त्याच बातम्या पोहोचवल्या जातात ज्या त्यांच्यापर्यंत पोहोचणं अपेक्षित असतं. बाकी जगात पडद्याच्या आड बरंच काही घडत असतं, परंतु या बातम्या एका विशिष्ट वर्तुळामध्ये फिरत असतात आणि त्या वर्तुळामध्ये या बातम्यांचा चावून चावून चोथा झाल्यानंतर हा चोथा सामान्य वाचकांपर्यंत पोहोचवला जातो. बिनान्सने जी बातमी दिलेली आहे कॅनडाच्या सोन्याच्या संदर्भात की कॅनडाचं सोनं आता अमेरिकेतून उचलून चीनमध्ये पाठवण्याची तयारी सुरू आहे, ती बातमी अमेरिकेच्या एकाही बड्या मीडियाने कव्हर केलेली नाहीये, ना वॉशिंग्टन पोस्ट, ना न्यूयॉर्क टाइम्स, ना ब्लूमबर्ग. बिनान्सच्या वेबसाईटवर जी बातमी देण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये एक खूप मोठी गोम आहे. सगळ्या जगामध्ये गोल्ड रश सुरू आहे. जगातील प्रत्येक देश आपल्या केंद्रीय बँकेच्या तिजोरीमध्ये सोन्याचा साठा वाढवण्याचा प्रयत्न करतोय. चीन याच्यामध्ये सगळ्यात आघाडीवर आहे. भारताचा सुद्धा याला अपवाद नाहीये. भारताने सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या दोन तीन वर्षामध्ये सोन्याची खरेदी केलेली आहे. परंतु बड्या देशांमध्ये कदाचित कॅनडा हा असा एकमेव देश असावा की ज्या देशाच्या तिजोरीमध्ये शून्य टन सोनं आहे. मग या देशाच्या तिजोरीमध्ये काय आहे? या देशाच्या तिजोरीमध्ये सर्वाधिक प्रमाण आहे अमेरिकी डॉलरचं, त्याच्यानंतर युरो, त्याच्यानंतर पाऊंड्स आणि त्याच्यानंतर जापनीज येन. सगळा कागदी पैसा, शून्य टन सोनं. आणि कॅनडाच्या तिजोरीमध्ये एकूण जो माल आहे परकीय चलनाच्या रूपामध्ये त्याची एकूण रक्कम एकशे सत्तावीस अब्ज डॉलर इतकी आहे. म्हणजे भारताशी जर तुलना कराल तर अत्यंत फुटकळ. कॅनडाकडे सोनं का नाही असा प्रश्न कदाचित तुमच्या मनात येऊ शकतो आणि त्याचं उत्तर इतिहासात दडलेलं आहे. एकेकाळी कॅनडाकडे भरभरून सोनं होतं. एकोणीसशे पासष्ट पर्यंत कॅनडाकडे एक हजार तेवीस टन सोनं होतं, परंतु त्याच्यानंतर या सोन्यावर नजर गेली अमेरिकेची आणि अमेरिकेने या सोन्यावर डल्ला मारला. एकोणीसशे सहासष्ट मध्ये अमेरिकेची परिस्थिती अत्यंत बिकट झाली होती. अमेरिकेच्या अर्थकारणाच्या समोर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं आणि त्या काळामध्ये अमेरिकेने कॅनडाला गळ घातली आणि कॅनडाने आपल्या तिजोरीमध्ये असलेलं एक हजार तेवीस मेट्रिक टन सोनं अमेरिकेला विकलं आणि किती किमतीत विकलं असेल? दोनशे दशलक्ष डॉलर. एकोणीसशे सहासष्टमध्ये कॅनडाने आपलं सगळं सोनं फुंकून टाकलं, अमेरिकेला विकलं होतं. तेव्हा अमेरिकेमध्ये ब्रेटन वूड पद्धती अस्तित्वात होती. हे एक समीकरण होतं, हे अमेरिकेने स्वीकारलेलं समीकरण होतं आणि जगाला सांगितलेलं समीकरण होतं की जेवढ्या सोन्याचा साठा आमच्याकडे असेल तेवढेच आम्ही डॉलर छापू. परंतु कॅनडाने आपलं सोनं अमेरिकेला विकल्यानंतर अवघ्या सहा वर्षामध्ये अमेरिकेने ही ब्रेटन वूड पद्धती मोडीत काढली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी ही पद्धती आता आम्ही फॉलो करणार नाही असं सगळ्या जगाला सांगितलं आणि त्याच्यानंतर अमेरिकेने मनमानी पद्धतीने डॉलर छापायला सुरुवात केली. आता एखाद्या देशाचं सरकार जेव्हा एखादा मोठा निर्णय घेते तेव्हा हा मोठा निर्णय जनतेच्या गळी उतरवणं अत्यंत गरजेचं असतं. कल्पना करा, जेव्हा कॅनडाने आपल्या तिजोरीत असलेलं सगळं सोनं जेव्हा अमेरिकेला विकण्याचा निर्णय घेतला तेव्हा जनतेला पटवण्यासाठी कॅनडाच्या सरकारने नेमकं काय केलं असेल? कॅनडाच्या सरकारने जनतेच्या गळ्यामध्ये एक थेअरी मांडली. त्यांनी असं सांगितलं की हे सोनं विकून आम्ही डॉलर घेणार आणि हे डॉलर अमेरिकी बॉन्डमध्ये गुंतवणार. सोनं पडून राहतं, परंतु आपण बॉन्डमध्ये जर गुंतवणूक केली तर त्याच्यावर आपल्याला व्याज मिळू शकतं. आणि ही जी थेअरी होती ती कॅनडाच्या जनतेने तेव्हा स्वीकारली. फारसा ओरडा न होता कॅनडाच्या सरकारने जी चूक केली होती ती चूक त्यांनी पचवली. परंतु आज काय चित्र आहे? आज चित्र असं आहे की डॉलरची माती होताना दिसते आणि सोन्याला प्रचंड मोठी झळाळी आलेली आहे. आज वरकरणी असं चित्र दिसतंय की अमेरिकी डॉलर मजबूत आहे. ही मजबूती रुपयाच्या तुलनेमध्ये आहे, युरोच्या तुलनेमध्ये आहे, ब्रिटिश पाऊंडच्या तुलनेमध्ये आणि जापनीज येनच्या तुलनेमध्ये अमेरिकी डॉलरला मजबूती आलेली आहे. परंतु लोकांना माहिती आहे की ही वरवर आलेली सूज आहे. अमेरिकी अर्थकारण बुडीत जात आहे, कारण अमेरिकेवर असलेला कर्जाचा बोजा वाढतोय. तो आता अडतीस ट्रिलियन पार गेलेला आहे. अमेरिकी अर्थकारण कोसळू शकतं ही शक्यता गृहीत धरून जगभरातील देशांनी बॉन्डमध्ये आपली गुंतवणूक कमी करायला सुरुवात केली. डॉलरच्या ऐवजी सोन्याचे साठे आपल्या केंद्रीय बँकांच्या तिजोरीमध्ये वाढवायला सुरुवात केली. परंतु त्या परिस्थितीत सुद्धा कॅनडा अमेरिकेला प्रामाणिक राहिला. त्या परिस्थितीत सुद्धा कॅनडाने अमेरिकी बॉन्डमध्ये आपली गुंतवणूक वाढवत नेली. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत कॅनडाची अमेरिकी बॉन्डमध्ये असलेली गुंतवणूक चारशे एकोणीस अब्ज डॉलर इतकी होती. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही गुंतवणूक चारशे बहात्तर अब्ज डॉलरपर्यंत कॅनडाने वाढवलेली आहे. तर तुम्ही म्हणाल, जर कॅनडाकडे शून्य मेट्रिक टन सोनं आहे, कॅनडाची केंद्रीय बँक असलेल्या बँक ऑफ कॅनडाकडे सोनं नाहीये, रॉयल बँक ऑफ कॅनडाकडे सोनं नाहीये, कॅनडाची आणखी एक महत्त्वपूर्ण बँक स्कॉटियो बँक या बँकेकडे सोनं नाहीये, मग कॅनडाचं जे सोनं न्यूयॉर्कमधून उचलून शांघायमध्ये नेण्यात येणार आहे ते सोनं नेमकं कोणतं? सेंट्रल फंड ऑफ कॅनडाचं हे सोनं आहे. हे सोनं लोकांनी जी सोन्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे ई टी एफच्या माध्यमातून ते सोनं आहे. आणि हा सोन्याचा जो साठा आहे तो साधारण बावन्न पॉईंट सात मेट्रिक टन इतका आहे. एक गोष्ट लक्षात घेण्याची गरज आहे, Binance डॉट कॉमवर जी बातमी प्रसिद्ध झालेली आहे त्या बँकेमध्ये कोणत्याही वित्त संस्थेचं नाव देण्यात आलेलं नाहीये. सेंट्रल फंड ऑफ कॅनडाचं सुद्धा नाव देण्यात आलेलं नाहीये.
परंतु कॅनडाच्या कोणत्याही बँकेकडे, वित्तसंस्थेकडे जर सोनं नसेल, ते फक्त जर सेंट्रल फंड ऑफ कॅनडाकडे असेल तर स्वाभाविकपणे ते सोनं न्यूयॉर्कमधून शांघायमध्ये नेण्यात येणार आहे आणि त्याच सोन्याचा उल्लेख या बातमीमध्ये करण्यात आलेला आहे. हा तर्क आहे, निव्वळ तर्क आहे. जी सेवन हा जो विकसित देशांचा गट आहे आणि युरोपातला नाटो गट, हे जे दोन्ही गट आहेत ते अमेरिकेचे खंदे समर्थक. या दोन्ही गटांमध्ये अमेरिका आहे आणि या गटातले सगळे देश अमेरिकेला मानणारे देश होते. परंतु आता परिस्थिती प्रचंड बदललेली आहे. या दोन्ही गटांमध्ये अमेरिका वर्सेस उरलेले देश अशा प्रकारचा पंगा सुरू झालेला आहे. प्रचंड मोठी धुसफूस सुरू झालेली आहे आणि हे सगळे देश आता अमेरिकेच्या विरोधात एकवट आहेत अशा प्रकारचं चित्र आहे. हे देश आता अमेरिकेच्या सावटापासून बाजूला होण्याचा प्रयत्न करत आहेत. अमेरिकेचा जो अंमल त्यांच्यावर होता ती धुंदी आता उतरलेली दिसते आणि हे देश आता स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. अमेरिकेशी जे जे आर्थिक संबंध आहेत ते हळूहळू कमी करण्याचा प्रयत्न करतायत. बिनान्सच्या बातमीतून तरी किमान हे स्पष्ट होत आहे, कारण कॅनडा हा फक्त नाटो आणि जी सेवन या दोन्ही गटांचा संस्थापक सदस्य असलेला देश नाहीये, तो अमेरिकेचा सख्खा शेजारी आहे आणि आर्थिक क्षेत्रातला अत्यंत महत्त्वाचा देश आहे. असा देश आता अमेरिकेला बाजूला ठेवून चीनकडे बघतोय अत्यंत आशेने, अत्यंत प्रेमाने. युरोपातल्या अनेक देशांचं सोनं अमेरिकेमध्ये होतं, वर्षानुवर्ष होतं, अनेक दशकं होतं. या देशांनी हळूहळू ते सोनं काढून घ्यायला सुरुवात केली. याच्यामध्ये जर्मनी आहे, इटाली आहे, याच्यामध्ये स्पेन आहे, याच्यामध्ये ब्रिटन आहे. मोठ्या प्रमाणामध्ये हे सोनं अमेरिकेकडे पडून होतं, परंतु आता अमेरिकेवर तेवढा विश्वास राहिलेला नाहीये. हे सोनं अमेरिकेकडे केव्हा ठेवण्यात आलं होतं? जेव्हा अमेरिकेच्या लष्करी ताकदीवर आणि अमेरिकेच्या विश्वासार्हतेवर या देशांचा विश्वास होता. परंतु हा विश्वास आता बुडीत गेलेला दिसतोय. कॅनडाने एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. या देशाने काय केलं, अमेरिकेकडून सोनं उचललं आणि आपल्या देशामध्ये नेलं. परंतु कॅनडा काय करतोय? कॅनडा अमेरिकेचा उघड शत्रू असलेल्या चीनकडे हे सोनं ठेवण्याचा विचार करतोय. अमेरिकेच्या न्यायबुद्धीवर जगाचा कधीच विश्वास नव्हता, परंतु युरोपातले देश असो किंवा जी सेवन गटातले देश असो, हे जे देश होते ते अमेरिकेवर विश्वास ठेवून होते, कारण ते अमेरिकेवर विसंबून होते. अमेरिकेवर त्यांचं अवलंबित्व इतकं वाढलेलं की अमेरिका आणि या देशांना वेगळं करताच येत नव्हतं. परंतु आता या देशांच्या लक्षात आलेलं आहे की जर अमेरिका रशियाचे ॲसेट गोठवू शकतो, रशियाचे डॉलर गोठवू शकतो, जर ग्रीनलँडच्या जमिनीकडे हपापलेल्या नजरेने बघू शकतो, तर भविष्यामध्ये आपलं सोनं सुद्धा तो गोठवू शकतो. आणि आपलं सोनं जर अमेरिकेने गोठवलं तर आपल्यावर गारठण्याशिवाय दुसरी वेळ येणार नाही, हे या देशांच्या लक्षात आलेलं आहे. कारण या देशांचं अर्थकारण सुद्धा फार बरं चाललं आहे, याच्यातली परिस्थिती नाही आहे. या देशांची परिस्थिती सुद्धा बिकट आहे. अत्यंत कठीण काळातून हे सगळे देश जात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये सगळ्यात मोठा आधार असतो सोन्याचा. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी एक विधान केलं होतं. हे विधान होतं, आमच्या देशाच्या सोन्यावर आमच्या देशाच्या जनतेचा हक्क आहे. जेव्हा युरोपियन बँकेने या सोन्याकडे वक्रदृष्टी टाकण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मेलोनी यांनी हे विधान केलं होतं. म्हणजे सोन्याला इतकं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अमेरिकेच्या न्यायबुद्धीवर विश्वास नाही म्हणून अमेरिकेमध्ये असलेलं सोनं आपल्या देशात आणणं एक वेगळी गोष्ट आहे आणि कॅनडाने जे केलेलं आहे किंवा कॅनडा जे करण्याच्या प्रयत्नात आहे ती अत्यंत वेगळी गोष्ट आहे. म्हणजे तुमच्या सख्ख्या भावावर तुमचा विश्वास नाही आहे म्हणून तुम्ही काय करता, त्या भावाशी ज्याचा पंगा आहे अशा श्रीमंत व्यक्तीच्या घरामध्ये आपल्या देशातले मूल्यवान वस्तू ठेवता. आणि ही जी गोष्ट आहे ती अमेरिकेला झुंबणारी आहे, ट्रम्प यांना प्रचंड झुंबणारी आहे. आणि कदाचित ट्रम्प या घटनेनंतर कॅनडाचा बंदोबस्त करण्यासाठी काही घोषणा करण्याची शक्यता आहे. मेक अमेरिका ग्रेट अगेन अशी घोषणा देत डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या सत्तेवर विराजमान झाले, परंतु एका वर्षाच्या आतच या माणसाने इतकी प्रचंड घाण केलेली आहे, इतका चिखल अमेरिकी राजकारणामध्ये निर्माण केलेला आहे, जागतिक राजकारणामध्ये निर्माण केलेलं आहे की ट्रम्प यांच्यानंतर जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होतील अशा अनेक राष्ट्राध्यक्षांना हा चिखल उपसावा लागणार आहे, ही घाण साफ करावी लागणार आहे. अमेरिकेच्या बाबत जगाच्या मनामध्ये असुरक्षा आणि अविश्वासाची भावना निर्माण झालेली आहे आणि त्या मित्र देशांमध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे जे कधी अमेरिकेचे खंदे समर्थक होते. आता हे देश अमेरिकेपासून दूर दूर चाललेले आहेत. उद्या कदाचित अशी परिस्थिती येऊ शकते की हे देश एकत्र येतील आणि अमेरिकेचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी एखादी रणनीती बनवतील आणि त्याच्यावर अंमल सुद्धा करतील. अमेरिकेला असं वाटतंय की कॅनडा आणि युरोपियन देश पूर्णपणे आपल्यावर अवलंबून आहेत आणि आपल्या मर्जीवर या देशांचा श्वास चालतोय, या देशांचं अस्तित्व पूर्णपणे अमेरिकेच्या मर्जीवर अवलंबून आहे. परंतु हे वास्तव नाही आहे. युरोपियन देशांची स्वतःची एक वेगळी ताकद आहे. या देशांचं जे अर्थकारण आहे ते साधारण वीस ट्रिलियनचं अर्थकारण आहे आणि या देशांनी अमेरिकेमध्ये गेल्या काही वर्षामध्ये बारा ट्रिलियन डॉलरची गुंतवणूक केलेली आहे. प्रचंड मोठी रक्कम आहे. या युरोपियन देशापैकी अनेक देश असे आहेत जे अमेरिकी कंपन्यांसाठी सुटे भाग बनवतात. बोईंग सारख्या कंपन्या ज्या अमेरिकेमध्ये खूप मोठ्या मानल्या जातात, जगभरामध्ये त्यांचं प्रचंड मोठं नाव आहे, या कंपन्या युरोपातील अनेक देशांमध्ये विमानांचे सुटे भाग बनवतात. अशा अनेक कंपन्या आहेत ज्या आपल्या सुट्या भागांसाठी युरोपवर अवलंबून आहेत. या देशांनी जर अमेरिकेच्या अर्थकारणातून आपला हात खेचायला सुरुवात केली तर त्याचे परिणाम काय होतील याचा विचार करा. आणि कॅनडासारखा देश जर बिनान्सची बातमी खरी असेल आणि कॅनडासारखा देश जर चीनच्या मांडीवर बसायला तयार असेल तर युरोपियन देशांची मानसिकता सुद्धा येत्या काळामध्ये त्याच दिशेने जाणार नाही याची ठाम खात्री कोणीही देऊ शकत नाही. पर्याय वेगळा असू शकतो. अमेरिकेच्या ऐवजी रशिया, अमेरिकेच्या ऐवजी भारत, पर्याय कोणताही असू शकतो. अनेक देश चीनच्या सोबत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. कल्पना करा अमेरिकेची काय परिस्थिती होईल. सोन्याच्या बाजारामध्ये आपली पकड निर्माण करण्यासाठी काही वर्षापूर्वी चीनने शांघाय बुलियन एक्सचेंजची स्थापना केली. शांघाय बुलियन एक्सचेंजची स्पर्धा थेट लंडन बुलियन एक्सचेंज आणि अमेरिकेमध्ये जे कॉमेक्स आहे त्याच्यासोबत होती. हळूहळू शांघाय बुलियन एक्सचेंजने आपलं अस्तित्व निर्माण केलं आणि सोन्याच्या बाजारपेठेवर आपली पकड निर्माण केली. एक काळ असा होता की अमेरिकेच्या न्यायबुद्धीवर विश्वास असल्यामुळे, अमेरिकेच्या लष्करी आणि आर्थिक ताकदीवर विश्वास असल्यामुळे जगभरातील देश आपलं सोनं अमेरिकेकडे ठेवायचे. त्यांना असं वाटायचं की अमेरिकेमध्ये सोनं आहे म्हणजे आपलं सोनं सुरक्षित आहे.
भारताचा सुद्धा अशा देशांमध्ये समावेश होता जो दुसऱ्या देशामध्ये सोनं ठेवतो. भारताचं बरंच सोनं ब्रिटनमध्ये होतं, कारण कधी काळी भारत हा ब्रिटनची वसाहत होता. परंतु आता चीन असा प्रयत्न करतोय की जी विश्वासार्हता स्वित्झर्लंडची आहे, जी विश्वासार्हता लंडनची आहे, जी विश्वासार्हता न्यूयॉर्कची आहे, तशाच प्रकारची विश्वासार्हता शांघायबद्दल निर्माण व्हावी आणि जगातील देशांनी त्यांचे सुवर्णसाठे चीनमध्ये हलवावेत. खरं तर चीन हा अत्यंत उचापतखोर देश आहे, अत्यंत आक्रमक प्रवृत्तीचा देश आहे. भारतासारखा सभ्य आणि जबाबदार देश म्हणून चीनकडे कोणीही बघत नाही, परंतु तरीसुद्धा चीन गेल्या काही वर्षामध्ये अशा प्रकारचे प्रयत्न करतोय. म्हणजे अमेरिकेने आपली विश्वासार्हता गेल्या काही काळामध्ये, काही वर्षामध्ये ढासळवलेली आहे आणि त्याच काळामध्ये चीन प्रामाणिकपणे प्रयत्न करत होता की आपल्या देशाची विश्वासार्हता वाढावी, जगाने विश्वासाने आपल्याकडे पाहावं. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी चौदा जानेवारी ते सतरा जानेवारी या काळामध्ये चीनच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्याबद्दल आम्ही एका व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ वेळ असेल तर जरूर बघून घ्या. मार्क यांनी या दौऱ्याच्या दरम्यान चीनबरोबर सामरिक भागीदारीची घोषणा केली. म्हणजे फक्त व्यापारी भागीदारी नाही, सामरिक भागीदारीची घोषणा केली आणि हा अमेरिकेला स्पष्टपणे इशारा होता, जर तुम्ही जास्त मस्ती कराल तर आम्ही तुमच्या शत्रूशी सुद्धा हात मिळवू शकतो. तुमच्याकडे जगातलं सगळ्यात मोठं लष्कर असेल, तुम्ही जागतिक महासत्ता असू शकता, परंतु आम्ही तुमच्या तालावर नाचणार नाही आणि जर तुम्ही तशी अपेक्षा केलीत तर आम्ही जशास तसं उत्तर देऊ. बिनान्सची बातमी स्पष्ट करून जात आहे की मार्क कार्नी यांनी चीन भेटीच्या दरम्यान जे संकेत दिलेले आहेत ते फक्त शाब्दिक संकेत नाही आहेत, ते प्रत्यक्षात आणण्याची तयारी कॅनडाने सुरू केलेली आहे. कॅनडा कदाचित चीनच्या बाजूने सरकू शकतो. दुसऱ्या महायुद्धाच्या पूर्वी ब्रिटन ही जागतिक महासत्ता होती. दुसऱ्या महायुद्धानंतर ब्रिटनची महासत्ता म्हणून सद्दी संपली, ब्रिटन पूर्ण मोडकळीस गेला आणि दुसऱ्या महायुद्धाने जन्माला घातली एक नवी महासत्ता, तिचं नाव अमेरिका होतं. आता जगामध्ये तिसऱ्या महायुद्धाची चर्चा सुरू आहे. या तिसऱ्या महायुद्धापूर्वी एक खूप मोठं असं आर्थिक युद्ध जगभरातील देशांमध्ये सुरू आहे. तिसऱ्या महायुद्धानंतर अमेरिकेचा सुद्धा अस्त होणार आणि जगामध्ये एक नवी महासत्ता निर्माण होणार याच्याबाबत आता कोणाच्या मनात संशय उरलेला नाहीये आणि कॅनडाने तसे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. तुम्ही रस्त्याच्या एका बाजूने चाललेला आहात आणि रस्त्याच्या पलीकडे एक कुत्रा आहे. तो कुत्रा भर रहदारीमध्ये रस्ता क्रॉस करतो, तुमच्याकडे येतो आणि तुमचा चावा घेतो, तुमच्यावर भुंकायला लागतो. याचा अर्थ स्पष्ट समजून घेण्याची गरज आहे की तुमचे वाईट दिवस सुरू झालेले आहेत. ट्रम्प यांचे वाईट दिवस सुरू झालेले आहेत, परंतु त्यांना हे लक्षातच येत नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी आपली मस्ती चालू ठेवलेली आहे. कॅनडासारखे देश त्यांना संकेत देण्याचा प्रयत्न करतायत. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.